नमस्कार, मी संदीप पाटील. आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो, नवरात्री उत्सव आणि माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी घेऊन येतोय सौभाग्यवती खेळ रंगला पैठणीचा 2024, येत्या 7 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता तरुण भारत स्टेडियम sangli येथे. हो, याचे आयोजक आणि याची सुंदर संकल्पना ज्यांनी मांडली आहे ते आहेत आपले म्हणजेच aapla manus aapla amdar माननीय shivaji dongre यांनी. भरपूर खेळ, भरपूर बक्षिसं आणि भरपूर आनंद घेण्यासाठी या 7 ऑक्टोबर संध्याकाळी 5 वाजता तरुण भारत स्टेडियम sangli येथे. तर येताय ना तुम्ही? मी तर येणारच. धन्यवाद.
ढोलीडा ढोल वागे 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 रे.